अधिकारीकडे जावा, कृषी अधिकारी म्हणतात तहसीलदारकडे जावा. ह्यांच्याकडे कागदपत्र दिली कांद्याच्या आणून, ह्यांनी म्हणायचं त्यांच्याकडे जावा, त्यांनी म्हणायचं इकडे जावा. पीएम कसाचं वर गेलंय, खाली सगळी म्हातारी माणसं.
ज्यांना वर इन्कम पाहिजे आणि ती लोक हे खोडी करतात, यांच्या पगारी बंद पडतात.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण कृषी ऑफिस याच्या समोर आहेत. या ठिकाणी काही शेतकरी आंदोलक या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्या विविध मागण्या आहेत. शेतकरी संघटना या ठिकाणी आंदोलन करत आहे. आपण त्यांच्या मागण्या काय, कोणत्या प्रकारच्या आहेत, कशा प्रकारच्या मागण्या आहेत या ठिकाणी संदर्भात या ठिकाणी आलो. नमस्कार काका.
नमस्कार.
अं, तुम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहात, तर हे शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करताय, बरोबर का? तर तुमच्या काय नेमक्या मागण्या आहेत, तर ठळक मागण्या अ- अगोदर सांगा.
आमच्या ठळक मागण्या अशा आहे की दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा या तालुक्यातला दोन मंडळ पंचवीस टक्के आला नाही, बाकी नऊ मंडळमध्ये पंचवीस टक्के आला आणि त्याचा अंतिम पीक अहवाल गाऊ कापणी अहवाल जाऊन जो विमा यायचा आहे तो एक रुपया सुद्धा या तालुक्यात आला नाही. इतर तालुक्यामध्ये ती पैसे आला त्याचा वाटा बी चालू आहे. फक्त बार्शी तालुकाच वंचित आहे की जो पंच्याहत्तर टक्के अंतिम विमा यायला पाहिजे ते आला गेला नाही आणि दोन मंडळामध्ये एक नया पैसा बी आला नाही. त्याला कारण खांडवे आणि बार्शी मंडळ, त्याला एक नया पैसा बी आला नाही.
कोणते दोन मंडळ?
बाकी नऊ मंडळमध्ये आमची दहा मंडळ होती, पण आता अकरा झाले. गेल्या वर्षी नवीन सौ सौंदर्य मंडळ निर्माण केलं लोकसंख्येच्या याच्यानुसार, त्यामुळं आता अकरा मंडळ आहे. अकरा मंडळामध्ये नऊ मंडळाला पैसे पंच्याहत्तर पंचवीस टक्के प्रमाणे अग्रिम आला, पण अंतिम विमा पंच्याहत्तर टक्के तो अद्यापर्यंत आला नाही.
ही एक मागणी झाली. आता दुसरी मागणी काय?
मी रवींद्र औदुंबर पाटील, श्रीपत पिंपरी. आमची मागणी अशी आहे, दोन हजार तेवीस ला खरीप कांदा नुकसान झालं अति पावसामुळे, त्याचा वारंवार त्यांना अर्ज दिला, आले म्हणले पंचायत समितीला, पण अजून तो काय अर्ज वाटप झालेला नाही आम्हाला. दोन हजार तेवीस ला देतो म्हणले होते, पण आले नाही पैसे, आम्हाला स्वतः मिळाले नाहीत आणखी.
आणखी कोणती मागणी राहिली?
मी वसंत प्रल्हाद ताकबते, श्रीपद पिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आम्ही उपोषणाला बसलो की अधिकारी आमचे सगळे कामाचे टोळाटोळ करते. तर आमच्या मागण्याच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी दुष्काळ निधी, सोयाबीन येलो मॅजिक रोगानं गेलं, त्याचा शासनानं देऊ केलेले पैसे निम्म्या शेतकऱ्याला मिळत आणि निम्म्या शेतकऱ्याला मिळले नाही. दोन हजार तेवीस ला शासनानं सांगितलं की पाऊस अति अतिवृष्टी झाली, अं, त्यामुळं कांद्याचे नुकसान झाली, पंचनामे केले, आम्ही सगळी कागदपत्र दिली, तर त्यांचं कांदा अनुदान सरकारनं जाहीर केलेलं, त्यांच्या कृषी खात्याच्या नाकर्तेपणामुळं, ह्या सरकारी कर्मचाऱ्याच्या नाकर्तेपणामुळं शासनानं दिलेलं सुद्धा अनुदान आम्हाला मिळत नाही. आता हे आता दुष्काळाचं दिलं यंदा निम्म्या शेतकऱ्याला मिळलंय, निम्म्या शेतकऱ्याला नाही. कोणाचं आधार कार्ड चुकलंय, कोणाचा अकाउंट नंबर चुकलंय, दुरुस्त करायचं सुद्धा त्यांचा पत्ता नाही. नाव सगळे देऊन दिले तर आणि काय करायचे नाव आलीच नाही.
हे हे जे ह्या ज्या चुका आहेत, या ज्या झालेल्या आहेत चुका, हे फिडिंग कोण करतं? म्हणजे कॉम्प्युटरला फिडिंग कोण करतं? तुमच्याकडून कागदपत्र कोण घेतले जाते?
आमचे सरकार तलाठीचा अधिकारी, कृषी अधिकारी, संबंधित ग्राम विकास अधिकारी तिघांवर सोपवलेला आहे.
सर- सरकार म्हणजे कोण?
मग ह्यांनी लक्ष द्यायचं काम नाही का? सरकारची पगार घेते ती, ह्यांचं बघायचं काम नाही काय? आम्ही वेळोवेळी अर्ज दिलं पीएम किसान बद्दल सुद्धा तहसीलदारला, तहसीलदारांना सांगितलं ग्राम कृषी अधिकारी जावा, कृषी अधिकारी म्हणतात तहसीलदारकडे जावा. ह्यांच्याकडे कागदपत्र दिली कांद्याच्या आणून, ह्यांनी म्हणायचं त्यांच्याकडे जावा, त्यांनी म्हणायचं इकडे जावा. पीएम किसानचं वर गेलंय, खाली सगळी म्हातारी माणसं येते नीट करायचे. येते दोन दोन वर्ष झाले, तीन तीन वर्ष झाले ह्यांना म्हाताऱ्या माणसाला ह्यांना पगार नाही, ते शासनाने ह्यांना पगार दिली ना, चालू केली ना, मग ह्यांची कशी बाय थांबवायची? ह्यांचं नीट करायचं काम आहे. ही टोला टोला करती. आम्ही आता सगळं पूर्ण काम झाल्याशिवाय आम्ही इथनं उपोषणाला हलणार नाही.
पाहिलेत की मूळ मागण्या दोन तीन आहेत, जे की अ, खरीप अ, पीक विमा योजना संदर्भात आहे, येलो मोजा संदर्भात आहे, अ, दुष्काळ निधी संदर्भात आहे आणि कांद्यात कांद्याचं अनुदान संदर्भात आहे आणि एक अ, त्यांची की पीएम किसान योजना आहे, जे की आज त्यांना वेळोवेळी मिळ वेळेवर मिळत नाही. आणि जे ह्यांचा सर्वे केला जातो तो सर्वे ग्रामविकास अधिकारी म्हणजे ग्रामसेवक किंवा तलाठी किंवा कृषी खात्याकडून एखादा व्यक्ती जे कोण असेल ते अशा अशा लोकांकडून सर्वे केला जातो आणि ते कागदपत्र यांच्या कृषी ऑफिसला किंवा जे काही रिलेटेड शासनाच्या ऑफिस असतात त्या ठिकाणी दिले जातात. परंतु त्यामध्ये काही चुका झालेल्या असल्यामुळं यांना तो अं, लाभ मिळायचा तो मिळत नाही असं यांचं म्हणणं आहे. चुका असल्यामुळं शासन सांगते की तुमच्या चुका झाल्यात, परंतु चुका तर ह्यांनी केलेल्या नसतील, कारण हे फक्त कागदपत्र देण्याचं काम करतात. फिडिंगचं काम हे तर शासनाचंच कोणतरी व्यक्ती करत असणार आहे. तर ते फिडिंगचं काम जर व्यवस्थित झालं तर यांना वेळेवर यांचं अनुदान मिळणार आहे. चुका व्हायला नाही पाहिजे असं हे- यांचं म्हणणं आहे आणि चुका झाल्यामुळे ह्यांना त्या गोष्टी मिळत नाहीत. आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की चुका ह्या शासनाकडून होतात, आमच्याकडून कोणतीही चूक झालेली नाही, आमच्या नावावर क्षेत्र आहे तर आम्हाला पीएम किसानचे दोन हजार रुपये मिळायला पाहिजेत असं म्हणणं आहे. आपल्या बरोबर काही लेडीज शेतकरी देखील आहेत. मावशी, तुम्ही या ठिकाणी शे- अ, बसलेले आहात, तर तुमची अडचण काय?
पीएम किसान भेटत नाही म्हणून.
मग तुम्ही अ, कधी अर्ज केला होता, म्हणजे कसं आहे ते?
बरेच बरेच वेळेस अर्ज केलेले होते. तहसीलमधून इकडे पाठवतात, इकडून तिकडे पाठवतात आणि आमच्या आईची पेन्शन दुसऱ्या नावाच्या व्यक्तीला जाते.
ते पण चुकीमुळे झालंय का?
ते पण चुकीमुळे झालं.
बरं, पाहिलं की तुम्ही या ठिकाणी पाहिलं की पीएम किसानचा जास्त गोंधळ दिसतोय की दोन हजार रुपये मिळतात आणि तो एक गोंधळ म्हणजे हे आहे की पहिला महसूल विभागाकडे हा विषय होता, परंतु त्याच्यानंतर कृषी विभागाकडे हा विषय आलेला आहे. परंतु असं झालेलं आहे की कृषी विभाग सांगते की महसूल विभागाकडे म्हणजे तहसीलकडे हा विषय आहे आणि तहसील कार्यालय सांगते की कृषी खात्याकडे हा विषय गेलेला आहे. परंतु ह्या शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलाय की जायचं कोणाकडे आणि कोण आमचा म्हणजे अडचण आहे ती कोण दूर करणार आहे या संदर्भात.
माझा हप्ता नव नवव्या हप्त्यापासून बंद बंद केलाय. माझ्या नावावर आत्ता पण जमीन आहे, पण तिथं नाही असं सरकारनं दाखवले आणि हप्ता बंद केलाय.
पण तुम्ही जर आज उतारा काढला तर तुमच्या नावावर क्षेत्र दिसतंय का?
माझ्या नावावर आता जमीन क्षेत्र निघतंय उतारा काढला तरी सातबाऱ्याला, आठला, सहाला, पण सरकार म्हणते क्षेत्र नाही म्हणून हप्ता बंद केलाय.
बरं, हे कधीपासून तुमचं झालंय असं?
नवव्या हप्त्यापासून, नवव्या हप्त्यापासून झालं. हेलपाट घालून कटाळा आला.
कृषी अधिकाऱ्यांना भेटल्याच्या नंतर त्यांनी काय तुम्हाला प्रश्नाचे उत्तर दिले?
काय म्हणजे अर्ज दे म्हणला, अर्ज दिला. आता वरी जाऊन आलो तर ते म्हणतात हाय तुमचं नाव आलंय, आता वरी देऊ म्हणते. सहा महिने झाला अर्ज देऊ, हेलपाट घालून कटाळा आला आम्ही तर.
दर दीड महिन्याप्रमाणे हा हप्ता कालचा आज विक्री झाला, सतरावा हप्ता पीएम
हा, मग नवव्या हप्त्यापासून
सतरा हप्ता विस्तृत झाला.
काल हा काल सतरावा हप्ता विक्री झाला.
सतरावा,
मग सुरुवातीचं नऊ मिळले म्हणजे सात त्याचं येणं बाकी आहे.
तिथून पुढचं बंद. आठ आठ
आठ.
शासन सगळे देणार का आता पाठीमागचे सगळे?
शासनाकडे आमची मागणी आहे ना, का पेंडिंग ठेवलं ती सगळं त्यांची त्यांना द्या. आणि काही लोकांचं असं पोस्टातले खातं काढून आले सुद्धा, पण दोन टक्के लोकांचा आलं.
काही लोकांचं आलंच नाही.
वस्तुस्थिती जी आहे तालुक्यामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये दहा टक्के लोक जाणीवपूर्वक अधिकारी कर्मचारी बाजूला काढतात, असं माझं स्पष्ट म्हणणं. कारण या लोकाला, हित अधिकाऱ्याला ही लोक कागद घेऊन आल्याशिवाय त्यांना वर इन्कम मिळत नाही. तुमचं जर काय जर तुटी ठेवल्या तर ही जनता तालुक्याच्या ठिकाणी येते, अर्ज देते, केवायसी करते, याच्यामुळं मिळत चालू राहते ना.
यापैकी कोणाला कुठल्या अधिकाऱ्याने पैसे वगैरे मागितले का की पगार चालू करण्यासाठी एवढे पैसे द्या की ह्या करा?
आता एक पत्र जर तयार करायचं म्हणलं तर ही पैसे कोणाकडे जातात? आपण तो नेटवाल्याकडे जावा, पत्र लिहिण्याकडे जावा, लाभार्थीला तर पत्र लिहिता येत. मग दहा रुपये वीस रुपये पत्र लिहायचं आहे, तो दोन दोनशे पाच पाचशे रुपये घेतलेली माणसं बाई सांगायची ना. या लोकांनी पैसे घेतले, या पोस्टांचे सुद्धा लोकांनी घेतले, पण ते आता कोण होय म्हणणार? आणि हे लोकांचे पैसे आपल्याला खायला मिळतात म्हणून या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. यापेक्षा इथं दुसरा विषय काहीच नाही. कारण आलेल्या माणसाची पगार चालून पुन्हा काहीच नाही, तर खातं विक्री केली नाही, जमीन विक्री केली नाही, कुठून आलं नाही. वाडवडिलाची जमीन आहे गेल्या पन्नास वर्षापासून, मग त्याचं नऊ हप्ता येतात आणि पुढे का बंद होत आहे?
कोण करतं हे सगळं? तर ही खोडसाळपणा ह्या दुष्ट कर्मचारी जे आहेत ज्यांना वर इन्कम पाहिजे आणि ती लोक हे खोडी करतात, यांच्या पगारी बंद पडतात. त्यामुळे ते सिस्टीमला फिरते माणूस कागद घेऊन, उतारा घेऊन, आधार कार्ड घेऊन, बँकेचं पुस्तक घेऊन, लिंक करा द्या, प्रमाणित करा, ह्या गोष्टी जे चालत्या ह्या ह्या बोजावर चालत्यात, यांना सगळं माहित आहे. त्यामुळे ह्या जनतेला त्रास द्यायचा भूमिका आणि ह्यातनं आपलं वर इन्कम करायचं. ही एजंट असतील ह्यांची, अगर ह्यांचीच नातेवाईक असतील कोण, समजा बाहेर नेटवर काम करणारी मुलं आहेत कोण, ती आपलीच मुलं आहेत सगळी. पण त्यांना दोन पैसे इन्कम झालं की ह्या अधिकाऱ्याला गपचूप पैसे देत ना. दहा पन्नास रुपयाचा जर अर्ज असला एखादा लिहायचा तर त्याला ते दोनशे तीनशे रुपये घेतो ना, ते अज्ञान असतो माणूस. ही अवस्था सगळी असली.
सर, आज अ, खाली काही शेतकरी आहेत, त्यांच्या विविध मागणीनुसार अ, खाली बसले, तुम्हाला निवेदन देखील मिळालं असेल, सर काय सांगता येईल?
शेतकऱ्यांची पहिली मागणी आहे की पंचवीस टक्के अग्रिम मिळायचं पीक विम्याबाबत. तर पीक विम्याचे आपल्याकडे एकूण अकरा बार्शीमध्ये महसूल मंडळ आहेत. अकरा पैकी नऊ महसूल मंडळात जवळपास आपल्याकडेच अठ्ठ्याऐंशी हजार चारशे शेतकऱ्यांना एकोणसाठ पॉईंट बत्तीस कोटी रुपये निधी वितरित झालेला आहे. उरलेले जे दोन महसूल मंडळ आहेत, खांडवी आणि बार्शी, या दोन महसूल मंडळामध्ये एकवीस दिवसाचा सलग पावसाचा खंड नसल्यामुळे विमा कंपनीने थोडेसे भूमिका न्यायालयात मागा मागणी केलेली आहे. तरी देखील आपण त्या शेतकऱ्याचं नुकसान भरपाई झालेली होती आणि त्या त्या अनुषंगाने आपण पंचनामे केले त्या दोन महसूल मंडळातले देखील, आणि ते महसूल मंडळाचे दोन पंचनामे आपण दोन महसूल मंडळाचे पंचनामे वर शासनाला सादर केलेले आहेत. परंतु आता सध्या ते न्यायालयीन प्रकरण आहे, विमा कंपनी थोडंसं हे आहे.
अ, दुसरा एक त्यांचा येलो मोझॅकचा एक विषय आहे तो की काही लोकांना मिळालाय, काही लोकांना मिळत नाहीये, त्या संदर्भात काय सांगता येईल?
एलोएन मोजॅकचा एकाही लाभार्थ्याला अद्याप लाभ नाही, कारण आपण एलोएन मोजॅकचे आपल्या तालुक्यातले अडुसष्ट हजार शेतकऱ्यांचे बासष्ट पॉईंट पन्नास कोटी निधी याची आपण शासनाकडे मागणी केलेली आहे. तो आपल्याकडून तालुका प्रशासनाकडून जिल्हा प्रशासनाला गेलेले आहे आणि त्यांच्याकडून देखील वर शासनाला मागणी झालेली आहे. त्याचा आमचा पाठपुरावा चालू आहे आणि तो पाठपुरावा निधी प्राप्त झाल्यास आपण त्वरित आतापर्यंत एलोएन मोजॅकचा कोणालाही नाही मिळाला.
अ, सगळ्यात मोठा विषय त्यांच्याकडे असा आहे कृषी अ, जे खाली शेतकरी बसले की त्यांचा पीएम किसानचा जो आहे तो जास्त गोंधळ आहे. तर पीएम किसानचं अ, पहिलं महसूल विभागाकडे होतं, त्याला तुमच्या अ, कृषी विभागाकडे आले, तर त्या संदर्भात थोडंसं काय सांगता येईल तुम्हाला?
पीएम किसान सन्मान योजनेमध्ये आपल्याकडे आज जो सतरावा हप्ता निधी वितरित झालेला आहे तो एकोणपन्नास हजार एकशे पंच्याहत्तर लाभार्थ्यांना वितरित झालेला आहे. परंतु असे आपल्याकडे बरेच लाभार्थी आहेत की ज्यांचा आधार सीडिंग आहे. आधार सीडिंगचे जवळपास तालुक्यामध्ये दोनशे त्र्याऐंशी लाभार्थी आहेत, ई के वाय सीचे दोनशे पंचवीस लाभार्थी आहेत, त्याशिवाय लँड सीडिंगचे काही लाभार्थी आहेत. त्यांनी आपलं राष्ट्रीयकृत बँकेत किंवा पोस्टात खातं ओपन करणं आहे किंवा के वाय सी करून घेणं आहे किंवा लँड सीडिंग आहे, हे लाभार्थी आपले जे प्रलंबित आहेत त्यांनी जर ते लवकरात लवकर होऊन घेतलं त्यांचा देखील हे होईल. त्या व्यतिरिक्त बरेच लाभार्थी असे आहेत की एकत्रित कुटुंबातील आहेत, म्हणजे पतीला लाभ मिळत असेल तर शासनाने पत्नीचा लाभ बंद केलेला आहे. म्हणजे पती पत्नी आणि त्यांच्या अठरा वर्षाखालील अपत्य या यांच्यापैकी फक्त एकाच कुटुंबातील एकाच सदस्याला योजना आहे, त्यामुळे ते देखील असे काही लाभार्थी असतील तर ते रद्द झालेले आहेत. शिवाय कुटुंबातील कोण इन्कम टॅक्स पे असेल शासनाकडे आयकरदाता, तर असे लाभार्थी आपण त्याच्यामधून अपात्र केलेले आहेत. त्याच्यामुळे काही लाभार्थ्यांना पाच सात दहा हप्ते झाले असतील तर त्यांची वसुली शासनामार्फत सुरू आहे आणि उरलेले जे तिथून पुढे हप्ते त्यांचे बंद झालेले आहेत. शिवाय पुढे इंजिनियर, डॉक्टर, आर्किटेक्चर असे कोण लाभार्थी असतील तर यांचे आपण शासनाने ते हप्ते बंद केलेले आहेत.
समजा एखाद्याला शेतकरी आहे की त्यांना नवीन पेन्शन चालू करायचे आहे की त्यांच्या नावावर क्षेत्र आहे आता, तर त्यांनी कशा प्रकारे प्रोसेस करायला पाहिजे अशी या संदर्भात काय सांगता येईल?
नवीन शेतकऱ्यांनी ज्या पीएम किसान योजनेचा त्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांनी कृषी विभागात कृषी सहाय्यक असतील किंवा एखाद्या अधिकृत कृषी सी एस सी सेंटरवर किंवा माहिती सेवा केंद्रावर अर्ज करू शकतात. अर्ज केल्यानंतर त्यांची यादी आपण डाउनलोड करून तहसील कार्यालयात सादर करतो आणि तहसील कार्यालयामार्फत त्याचं पहिल्यांदा पाहणी केली जाते की त्याला जमीन ही एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वी आहे का नाही. जर दोन हजार एकोणीस पूर्वी असेल तर तो योजनेस पात्र आहे. दोन हजार एकोणीस नंतर जर त्याच्या नावावर जमीन असेल तो योजनेस पात्र आहे. परंतु या बाबतीत यामध्ये देखील जर ते वारसा हक्काने आले असेल, समजा आई वडीलचे आई वडिलांची जमीन होती ते मयत झाले आणि ते मयत मयत वडील आई वडील मयत झाल्यामुळे त्यांची जमीन त्यांच्या मुलांच्या नावे आलेली आहे, तसे लाभार्थी आपल्याकडे ते पात्र आहेत. त्यांनी अर्ज केल्यानंतर आपण यादी तहसील कार्यालयात देतो. त्यांच्याकडून पात्र पात्र आल्यानंतर परत आपण ग्रामस्तरीय समिती आहे, कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांना आपण ती यादी देतो आणि त्या जे पात्र लाभार्थी आहेत त्यांची खाली शहानिशा करतो किंवा यांच्या कुटुंबातील इतर सदस्य कोण लाभ घेतोय का किंवा त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्य कोण इन्कम टॅक्स पे आहे का, आयकरदाता आहे का, किंवा त्यांच्या कुटुंबातील इंजिनियर, डॉक्टर, आर्किटेक्चर कोण आहे का, किंवा संविधानिक आजी माजी व्यक्ती कोण आहे का, याची आपण सगळ्याची खात्री करतो आणि त्याच्यानंतर योजनेसाठी पोर्टलवर पात्र करतो आपण.
जर समजा एखादा शेतकरी आहे दोन हजार एकोणीसच्या अगोदर त्याच्याकडे जमीन होती, परंतु त्यांनी काय कारणानिमित्त विकली आणि त्याच्यानंतर त्यांनी घेतली, तर त्या शेतकऱ्याला लाभ मिळू शकतो का? की त्यांनी दुसऱ्या ठिकाणी घेतली, त्याच ठिकाणी घेतली नाही, किंवा समजा त्याच ठिकाणी घेतली तर मिळू शकेल का लाभ?
नाही, आपल्याला दोन हजार एकोणीस पूर्वी तो लाभार्थी पात्र होता, परंतु मध्ये त्यांनी विकलेली जमीन, मग मध्ये विकल्यामुळे त्याच्यानंतर परत त्याचा खंड पडला.
खंड पडला,
त्याच गावात जर त्यांनी विकली तर खंड पडला आणि दुसरी दुसऱ्या गावात जर जमीन घेतली त्या गावात तो खातेदार नसल्यामुळे आपण तिथला लाभ रद्द केला.
कोण नाही.
मग दुसऱ्या गावात जमीन घेतली तर त्याची खरेदी हे दोन हजार एकोणीस एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर होत असल्यामुळे तो योजनेसाठी तो अपात्र ठरतो.
आणि आता काही शेतकरी असे देखील आहेत की वारसाने, तुम्ही आता म्हणल्यासारखं की वारसांनी आई वडील मयत आहेत परंतु त्यांच्या नावावर आली, परंतु ते अठरापेक्षा खालचे आहेत आणि तर त्यांना पगार मिळू शकेल का? परंतु आई वडील नाही आहेत त्यांना, ते अनाथ आहेत आणि त्यांच्या नावावर क्षेत्र झाले परंतु ते अठरापेक्षा खालचे आहेत, तर त्यांना मिळू शकेल का?
नाही, आपल्याकडे शासनाने जी कुटुंबाची व्याख्या केली, आई वडील आणि त्यांच्या अठरा वर्षाखालील अपत्य. आता ते योजनेसाठी पात्र आहेत, परंतु त्यांचं वय वर्ष अठरा नसल्यामुळे मग तसं तर ते अपात्र आहे. त्यामुळे आपल्याला अठरा वर्षापर्यंत त्यांना लाभ देता येणार नाही, परंतु अठरा वर्षे पूर्ण झाले की त्यांना योजनेसाठी अर्ज करून ते आपल्याला पात्र करता येऊ शकतात. येस, अठरा वर्षानंतर
अशा लोकांनी जे अनाथ लोक आहेत अशा लोकांनी अठरा नंतर तुम्हाला अर्ज केला तर ते परत पात्र होऊ शकतात. तहसीलकडून काही यादी तुमच्याकडे अपात्र आल्याच्या नंतर त्याच्यावर तुम्ही विषय परत घेत नसाल, बरोबर का? पण जे पात्र आहेत, जे तहसीलने सांगितले की यांच्याकडे लँड आहे किंवा दोन हजार एकोणीसच्या नंतर तुमच्या नियमानुसार आहे, त्याच्यानंतर तुमची प्रोसेस कशी राहते पुढे? तुम्ही या या ठिकाणी कृषी ऑफिसला काय प्रोसेस करता त्यांची?
आपल्याकडे तहसील कार्यालयाकडून पात्र न अपात्र अशी यादी आली, मग आपण अपात्र यादी तर डायरेक्ट अपात्र करून टाकतो. परंतु जी पात्र यादी आहे ती पात्र यादी आपण खाली कृषी सहाय्यकांकडे देतो. कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक, खाली त्रिस्तरीय समिती आहे, ग्रामस्तरीय समिती. मग या ग्रामस्तरीय समितीनं त्या तो जो लाभार्थी आहे त्यांच्या कुटुंबातील कोण लाभ घेतय का, म्हणजे पती असेल तर पत्नी लाभ घेते का, किंवा त्यांची मुलं कोण लाभ घेत आहेत का, किंवा त्या कुटुंबातील कोणी समजा आता पत्नी असेल तर पतीच्या नावावर म्हणजे इन्कम टॅक्स पी आहे का, किंवा पत्नी पती असेल तर पत्नी कोण सरकारी नोकरदार आहे का, किंवा पेन्शनधारक आहे का, मग या गोष्टीची शहानिशा केली जाते. कोण डॉक्टर इंजिनियर आहे का, आर्किटेक्चर आहे का, इत्यादी गोष्टीची शहानिशा केली जाते. आणि त्याच्यानुसार मग तो आपण त्यांचा रिपोर्ट आला ग्रामस्तरीय समितीचा पात्र अपात्र की मग आपण त्याला पोर्टलवर मार्क करून त्याला आपण लाभ चालू करतो.
जे आता ही नोंदणी करता येते ते कोणाकोणाकडे चालू आहे, म्हणजे आपल्या ऑफिसकडे चालू आहे का? काय सांगतील जे शेतकरी नवीन आहेत त्यांना नोंदणी करावायची परंतु संभ्रमामध्ये आहे की कोणाकडे जायचंय? काही शेतकरी असतात की जे कृषी विभागाकडे जातात की ते म्हणतात की म्हणजे सांगतात शेतकरी असं की ते सांगतात की महसूल विभागाकडे आहे आणि महसूल विभाग सांगतात की शेतकरी कृषी विभागाकडे. तर या लोकांना जे संभ्रमामध्ये आहेत शेतकरी, तर या लोकांना तुम्ही काय सांगणार की कशा प्रकारे नोंदणी कराल, कुठे जायला पाहिजे, काय कागदपत्र असायला पाहिजे, ते थोडंसं डिटेल सांगा.
आता योजनेचा लाभ घ्यायचा म्हटलं तर सुरुवातीला तुमचं पहिली गोष्ट त्याला प्रमुख क्रायटेरिया आहे की तो एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वीचा खातेदार पाहिजे, किंवा त्याच्यानंतर जर खातेदार असेल तर तो वारसा हक्काने त्याच्या नावावर जमीन आलेली पाहिजे. मग असा तो असेल तरच त्यांनी अर्ज करावा, अन्यथा अर्ज करणं परत हे प्रक्रियातून जाणं आणि रद्द करणं या गोष्टी होतात. त्यामुळे असे पात्र लाभार्थ्यांनी कुठल्याही एखाद्या महा माही सेवा केंद्र असेल किंवा सी ए सेंटर असेल त्या ठिकाणी जर तुम्ही गेले आणि त्या ठिकाणी तुमचा फक्त सातबारा, आधार कार्ड, आटो उतारा एवढाच लागतंय त्यांना, आणि त्या आधारे तुम्ही अर्ज करू शकता ऑनलाईन. अर्ज केल्यानंतर तो आमच्याकडे येतो, आम्ही पोर्टलवरून डाउनलोड करून तहसील कार्यालयात देतो. ते तुम्हाला प्रक्रिया सांगितली त्याप्रमाणे.
आणि फक्त आता ह्याच्यात योजना जे दोन विभागकडे आहे, तसं तर अं, बाकीचे सगळी प्रक्रिया आम्ही पार पडतो, परंतु लँड सीडिंग आणि पात्र अपात्र पहिल्यांदा करून देणं हे तहसील कार्यालयात करून दिलं जातं, त्याच्या पुढची प्रक्रिया आम्ही करतो ऑनलाईन प्रक्रिया.
ज्या लोकांना पीएम किसानचं नवीन नोंदणी करायची आहे त्यांनी सीएस सेंटर असू देत किंवा माहिती सेवा केंद्र असू देत की ज्या लोकांना करता येतं, किंवा जर काय अडचण आली तर सर म्हणतात की कृषी विभागाकडे या. आता सरांनी बरेच मुद्दे कव्हर केले पीएम किसानचे, की अशा लोकांनी पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे की नोंदणी कोणी केली पाहिजे किंवा कशा प्रकारे आपण पात्र होऊ शकतो. अशा लोकांनी करा. दोन हजार एकोणीसच्या नंतर आपल्याला वारसाने आले असेल तरच आपण पात्र होऊ शकतो, अन्यथा होऊ शकत नाही. आपण नवीन घेतले असेल तर अन्यथा अर्ज करू नका. आणि ज्यांचे हप्ते बंद झालेले आहेत तर त्याचं कारण शोधा. तुम्हाला प्रॉपर कारण कळल्याच्या नंतर तुम्ही ते कारण ती त्रुटी कळल्याच्या नंतर ती त्रुटी पूर्ण करायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला ती त्रुटी समजत नसेल तर साहेब इथं बसलेले आहेत, साहेबांच्या समोर या, ही आमची त्रुटी आम्हाला समजत नाही, तुम्ही समजून सांगा, त्याप्रमाणे करा आणि तुमचा जो लाभ आहे त्यापासून वंचित राहण्यापासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. कॅमेरामॅन सर मी Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.